अगं पोरी, मी असा भिकारी, तुला द्यायला काय बी नाही माझ्याजवळ. पण माझं आशीर्वाद आहेत लेकरा, माझं आशीर्वाद. श्रीमंत मनाचा भिकारी. नमस्कार मित्रांनो, मी अशोक गोडगे. माणूस गरीब असला की त्याला नातीगोती काही नसतात. मित्रमंडळी, पाहुणे रावळे या सगळ्यापासून तो खूप दूर दूर असतो. जन्माला आला की जन्मासोबत नातीही जन्माला येत असतात, पण त्याचा खिसा रिकामा झाला की जवळच्या माणसाचीही मनं रिकामी होतात. कोणी मोठा माणूस असला की बळजबरीनं त्याच्याशी नातं सांगतात. कुणी म्हणतं हे माझे वर्गमित्र, कुणी म्हणतं अहो आम्ही तर बालमित्र. कसलाच काही संबंध नसतो, पण बळजबरीचं नातं जोडतात आणि आपले आई वडील अडगळीला टाकतात. चुकून कुणा तथाकथित मोठ्या माणसासोबत असताना फाटका बाप जवळ आला तर त्याला ओळख द्यायला तयार होत नाहीत त्यांनीच वाढवलेली मुलं. घरातला कोणी नोकर आहे असं सांगायलाही मागे पुढे पाहत नाहीत. फाटक्या कपड्यातल्या आणि तुटक्या चपलेतल्या बापाला बाप म्हणायची लाज वाटते हो यांना. मुलाला लहानाचं मोठं करता करता त्याच्या अंगावरच्या कपड्यांना ठिगळ लावायलाही त्याला उसंत मिळालेली नसते कधी. आणि याच्यावर एवढे पैसे खर्च केलेले असतात की तुटलेली चप्पल शिवायलाही त्याच्या फाटक्या खिशात 10-20 रुपये देखील उरलेले नसतात. पण त्याला काय, खोट्या दुनियेत वावरताना त्याला आपला खरा बाप ही खोटा दाखवावा लागतो. क्या करे, यही तो है दुनिया और यही है दुनियादारी. माेहिते नावाचा एक माणूस, शरीरानं तसा उंचापुरा आणि काटक, तसा वयस्कर पण मजबूत. या वयातही आवाज मात्र पहाडी. तसं पाहिलं तर भिकारी म्हणूनच त्याची ओळख. कष्टकरी आणि भिकारी अशा दोन्हीही रूपात त्याचं अस्तित्व दिसायचं. एकेकाळी या माेहिते नावाच्या कथित भिकाऱ्याचं मोठं वैभव होतं हो, तसं सांगितलंही जातं.
तर हा भिकारी वाटणारा मोहिते आपल्याच दुनियेत रमणारा माणूस. लाकूड फाटा तोडून विकायचा आणि हातात 2-5 रुपये आले की हातभट्टीची दारू प्यायची आणि भीक मागून भूक भागवायची. बस, हाच त्याचा दिनक्रम. दारू पिऊन रस्त्यावरून निघाला की खड्या आवाजात स्वगत म्हणत जाणारा हा मोहिते. हे स्वगत म्हणजे नशेतील बाष्कळ बडबड नसायची, ऐकत राहावं वाटायचं. कधी तो भारत पाकिस्तान संबंधाबद्दल बोलायचा, तर कधी कधी नेते मंडळी राजकारणावर जळजळीत भाष्य देखील करायचा. मधूनच कधी जाम सटकायचा आणि आपल्याच नातेवाईकांच्या नावानं जोरजोरानं शिव्या आसडायचा. त्यात त्याची वेदना आणि घुसमट दिसायची, पण कोणी त्याकडे लक्ष देत नसायचं. मी भिकारी तर माझं सारं खानदान भिकारी, मला भिकारी केलंय, देव ह्या सगळ्यांना भिकारी करणार, त्यांनी भीक मागितलेली मी माझ्या डोळ्यांनी बघणार आणि मगच मरणार, असं तो म्हणायचा आणि शिव्या घालता घालता त्याचा कंठ देखील दाटून यायचा. हो, डोळे देखील पुसायचा. भाकरीसाठी रोज कोणाची तरी दारं शोधणारा हा मोहिते मला एकदा एका शाही लग्न सोहळ्यात दिसला. थाटामाटातला लग्न सोहळा, सुटाबुटातले वऱ्हाडी, आलिशान गाड्यांची गर्दी, सगळं काही दिमागदार. या झगमगाटात एका बाजूला हा मोहिते शांतपणे उभा. अंगावरचे फाटके कपडे, वाढलेली दाढी. जो यायचा तो त्याला हुसकावून लावायचा. साहजिक हे आहे म्हणा, अशा शाही समारंभात एखाद्या सामान्य भिकाऱ्याला हीच वागणूक मिळणार. कोणी म्हणायचं सांभाळा, काहीतरी उचलेल हा, तर कोणी म्हणायचं पाहुणे जेवायच्या आधी भिकारडी आलीच बघा, झाली हजर. बरंच काही काही काही. मोहिते मात्र या झगमगाटाकडे फक्त पाहत होता. त्याची नजर काहीतरी शोधत होती आणि म्हणूनच संशयाची पाल अधिक चुकचुकत होती. लग्न म्हटलं की अनेक जण आपल्या श्रीमंतीचे प्रदर्शन करीत सुटलेले असतात. गळ्यातलं लॉकेट मुद्दाम वर काढून फिरतात, तर हातातील अंगठ्या दिसाव्यात म्हणून बोटं पुढं पुढं नाचवतात. नाही विचारलं तरी आपली गाडी दाखवतात. बोलण्यातून तर काय, सगळे श्रीमंतीचे बुडबुडे बाहेर पडत असतात. लग्न कोणाचंही असो, अलीकडे एक भलतंच फॅड बघावं लागतं. अहो, साधे लग्नपत्रिका म्हटलं की पानभर पुढाऱ्यांचेच फोटो. नवरा नवरी आणि विवाहाचं स्थळ त्यात लवकर सापडत देखील नाही.
या लग्नपत्रिकेतून देखील आपल्या श्रीमंतीचा डांगोरा पिटायचा असतो त्यांना. अहो, 2 मिनिटं वाचण्याचं हे निमंत्रण, पण त्यावर देखील भलताच खर्च केलेला. आता लग्न गरिबाचं असो नाही तर श्रीमंताचं, लग्नात काही विशिष्ट लोकांचं सत्कार करण्याचं हे फॅड कशासाठी बरं? लग्नाला आलेला प्रत्येक माणूस हा पाहुणाच असतो का नाही? तुमच्या प्रेमासाठीच आलेला असतो की नाही? मग त्यांच्यात भेदभाव का बरं? मोजक्या लोकांचे सत्कार आणि स्वागत, बाकीच्यांचा हा अपमान नाही का होत? पण चाललंय सगळं. असो. तर हा मोहिते फाटक्या कपड्यात बाजूला उभा होता. नाहीतरी त्याच्या कपड्याकडे पाहून त्याची दखल कोण घेणार म्हणा. शेवटी मंगलाक्षता झाली, बाहेर फटाके फुटले, नयनरम्य आतषबाजी होती ती. बाजूला जेवणाच्या पंक्तीची लगबग सुरू झालेली. मोहिते तिथून निघून जाऊ लागला. तेवढ्यात गर्दीतून वाट काढत नवरी त्याच्याजवळ आली. या भिकाऱ्याची पाय धरून आशीर्वाद घ्यायला लागली. एवढा वेळ शांत असणारा हा भिकारी घाबरला आणि दुसऱ्याच क्षणी त्याच्या डोळ्यातून घळघळा पाणी वाहू लागलं. अगं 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 पोरी, लोक बघत्याल, नावं ठेवत्याल तुला, असं म्हणत हा भिकारी मागं सरकू लागला. पण तेवढ्यात नवरीनं त्याच्या पायावर डोकं ठेवलंही. भिकाऱ्याचा बांध फुटला. अगं पोरी, मी असा भिकारी, तुला द्यायला काय बी नाही माझ्याजवळ, पण माझं आशीर्वाद आहेत लेकरा, माझं आशीर्वाद, असं म्हणत त्यानं मान वळवली. सगळ्या हायफाय वराडीच्या नजरा इकडंच वळाल्या होत्या. त्या नजरा पाहून हा भिकारी म्हणाला, माझ्या भावाची पोरगी हाय हो ही, लहानपणी अंग्या खांद्यावर खिळवली. बघा की समधी सरली पण ही पोर नाही सरली मला. आणि मोहिते नावाचा हा कथित भिकारी आपल्या फटक्या सदऱ्यानं डोळं पुसत निघून गेला भीक मागण्यासाठी. शाही पक्वान्नाच्या पंक्तीकडं पाठ फिरवून भीक मागण्यासाठी. श्रीमंत मनाचा माणूस. मित्रांनो, आवडली का ही सत्यकथा? आवडली असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा आणि हो, लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.